Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मान्सून दाखल होताच डांग जिल्ह्यातील गिरिकंदरा बहरलाय. त्यानंतर शनिवार रविवार सुट्ट्यांमुळे गर्दी अधिक असते. चौक बाजार, उधना, सुरत येथील प्रवाशांची बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस क्रमांक GJ 05 BT 9393 ही रविवारी सापुतारा इथं गेलेल्या प्रवाशांची सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून जात होती. सायंकाळी 6च्या सुमारास वळण घेत असताना लक्झरी बसच्या चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि संरक्षक भिंतीला बस धडकून दरीत कोसळली. लक्झरी बसच्या चालकाने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. या लक्झरी बसमध्ये अंदाजे 70 प्रवासी होते. अपघात होताच सापुताराकडे आलेल्या इतर पर्यटकांनी वाहन थांबवून मदतीसाठी धाव घेतली. ही घटना समजता सापुताराचे पोलीस निरीक्षक भोया कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान बचाव कार्य सुरू झाले. दरम्यान 108चे पथकही घटनास्थळी पोहोचले असून जखमींना शामगव्हाण CHC मध्ये हलवण्यात आलं आहे. या घटनेत 2 मुलांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली आहे. दरम्यान या अपघाताचा व्हिडिओ देखील समोर आलाय. एका प्रवाशाने बस घाटातून खाली उतरताना व्हिडिओ बनवत असताना या अपघाताचे चित्रण मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे बस दरीत कशी गेली हे स्पष्ट त्या व्हिडिओत दिसत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.